हाय मित्रांनो, हे बघा मांडवावरती दोडकं लागलंय. इकडे कारलंसुद्धा लागलंय छोटं. इथे पण लागलंय कारलं. म्हणजे एकाच मांडवावरती दोन तीन भाज्यांची वेल सोडलेली आहे. कोंबडी पण सगळी सोडलेली आहेत खाण्यासाठी, आता ढाकून ठेवतील. हे बघा किती सारी कोंबडी आहेत बघा. ही आहे काकडीची वेल, एवढी फुलली आहे काकडीची वेल, पण अजून काय काकडी वगैरे लागलेली नाही. ही बघा पूर्ण झाडावरती वरपर्यंत गेली आहे वेल. इथे बारीक टिपरू पडलंय हे बघा, पण ते पिकून पडेल तर काय माहिती नाही. झाली चांगली मोठी तर चांगलंच आहे. भेंडीची झाड हे बघा एवढी मोठी झालेली आहेत. पाच सहा भेंडींची झाडं आहेत. पानांवरती कीड पडलेली आहे, पण भेंडी काय अजून लागलेली नाही. जरी पानांवरती कीड असेल ना तरी भेंडींना काय कीड लागत नाही, भेंडी चांगलीच असतात. ही बघा इकडे काकडी लागली होती मोठी, पण माकडाने खाऊन टाकली आहे बघा, दिसते का? हे बघा इथे पण लागली आहे काकडी, आणि ह्या इथे एक छोटीशी लागली आहे. हा कोंबडा बघा माझ्या पाटला वाटलाच फिरतोय. शिरगोली बघा कोंबड्याची किती सुंदर आहे, गावठी कोंबडा. आणि ही बघा केवढी मोठी काकडी आहे बघा, दिसण्यात येत नाही म्हणून ती वाचले, माकडांना दिसली नाही ती. बघा किती मोठी आहे काकडी. ही बघा इथे पण एक काकडी आहे, पण हिला सुद्धा खाल्ला नाही आहे. ही बघा, मला वाटते खाता खाता हकलली असेल ना माकडांना, म्हणून ते तसंच टाकून गेले बघा. काय ठेवत नाही तो. बघा कोकणातली मजा आहे की नाही. मेहनत केली ना, आता ही बघा एवढी सारी जागा आहे भरपूर. मेहनत केली, मांडव घातलं, बी रुजवल्या ना की माती कोकणाची अशी आहे ना का बी टाकलं का ती रुजून आलीच पाहिजे. फक्त जरा तिची देखभाल करावी लागते, मांडव घालायला लागतं, त्याच्या मुदामध्ये पाला पाचोरा टाकावा लागतं, म्हणजे चांगली फळं धरतात आणि वेल पण चांगली होते. ही बघा मेहनत केली तरच आपल्याला दोन फळं खायला मिळतील ना. सुंदर कोकण बघा किती सुंदर निसर्ग आहे, आहे की नाही. हे फणसाचं झाड आहे, किती खुल्ली जागा आहे सर्व बघा. हवी तेवढी भाजी करा, पण काय लोकं पाहिजे तेवढीच करतात. जागा आहे म्हणूनसाठी कुठे एवढी करत बसणार ना, नाहीतरी घरातल्या माणसं खाऊन किती खाणार. हे बघा झुडपामध्ये कौलारू घर. हे बघा हा एक बंगलाच आहे बघा. हे माझ्या शेजारीच आहे, माझ्या कुटुंबापैकीच आहे हे. माझ्या नातेवाईकांचं म्हटलात तरी काय हरकत नाही. ही त्यांची कोंबडी सुटलेली आहेत.
वांग्याची झाडं आहेत. हे बघा, धरलं याच्यावरती वांग. हे बघा, किती छान वाटतं ना कोकणामध्ये. मला तर खूप आवडतं खरंच. हे बघा, ही लाकडाची खोप, कौलारू नाही आहे, पत्र्याची आहे. हे बघा, साईडला पण पत्रेच लावलेले आहेत. कोंबडी सगळं उकरून काढतात आहेत. हे बघा, त्यांची जातच तशी आहे ना, उकर उकरूनच ती लोकं कीड मुंगी काय ना काय खातात. पपई बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. केल पण पसवली आहे बघा. आणखी दुसरी पण दाखवते, थांबा. इथे प्रोग्राम आहे म्हणून प्रोग्रामसाठी सर्व वाडीतली मंडळी येतात आहेत. ते प्रोग्राम मी तुम्हाला दाखवू शकत नाही, म्हणजे श्राद्धाचं आहे, श्राद्धाचं मी दाखवू शकत नाही. हे बघा, आहे ना, इथे केली पण पसवली आहे आणि पपई बघा, बापरे. अजून दुसरं दाखव पपईचं झाड. हे बघा किती आहेत. आहे की नाही सुंदर निसर्ग. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे कोकणचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा.